राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारल्याच्या निषेधार्थ सांगलीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने काळी गुढी उभारून निषेध करण्यात आला राज्यातील महिलांना एकवीसशे रुपये आर्थिक मदत आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी या दोन आश्वासनामुळे राज्यात महायुतीचं सरकार निवडून आले मात्र बहुमताने निवडून आल्यानंतर सरकारने या दोनही आश्वासनांना केराची टोपली दाखवली या निर्णयाच्या विरोधात आज सांगलीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने काळी गुढी उभारत राज्य सरकारचा निषेध केला यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या यावेळी जिल्हाध्यक्ष महेश कराडे भरत चौगुले प्रकाश मिरजकर अजित हळीगले तानाजी चव्हाण संजय बेले संदीप राजोबा सर्जराव पवार बाबासा संदे आपासाहेब पाटील बाबासाहेब पाचोरे शशांक पाटील विजयकुमार पाटील आदींसह अनेक शेतकरी उपस्थित होते शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि महिलांना एकवीसशे रुपये मानधन देतो या जोरावरतीच विधानसभेमध्ये पहावी सरकार पाचवी बहुमत घेऊन सत्तेवरती आलं मात्र सत्तेवर आल्यानंतर हे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं आहे महिलांच्या मुळावर उठलेलं आहे महिलांना एकवीसशे रुपये देणार नाही याची घोषणा त्यांनी नुकतीच केलेली आहे त्याचबरोबर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यानी हे शेतकऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी देता येणार नाही असं जाहीर केलेलं आहे याचाच अर्थ महिलांना फसवण्याचा आणि शेतकऱ्यांना गंडवण्याचा धंदा या माहिती सरकारच्या वतीनं सुरू आहे त्याचा निषेध म्हणून आज राज्यभरामध्ये आम्ही काळ्या गुड्या उभा करून हा सरकारचा निषेध करतो आहे सरकारचा धिक्कार करतो आहे कारण शेतकऱ्यांना फसवून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे त्यामुळंच यापुढच्या काळात जर सरकारनं कर्जमाफी केली नाही तर प्रचंड असं जनआंदोलन आम्ही उभा करू रस्त्यावर उतरू आज आम्ही काळ्या गोड्या उभारलेल्या आहेत या पुढच्या काळात हतात बंदुका घ्याव्या लागल्या तरी चालेल पण मात्र कर्जमाफी पदरात पाडून आम्ही घेणार